हे आता दहा किलो बांगडे घेतले शिरोडा केरवाडीला लिलावामध्ये, आता घेऊन जाऊया आनंदी होमस्टेला. आता मस्तपैकी बांगडा फ्राय आणि मच्छीचं कालवण करूया. चला तर मग. हे बघ काका, शिरोडा केरवाडीतून ताजे ताजे बांगडे आणले.
अरे वा, चांगले मासे मिळाले तुला आज. कोण भेटले?
चला चला हा चला तर मग आपण कालवण आणि हे बांगडा बनवूया, फ्राय करूया.
पुष्पा. अरे वा, हा मग काय, आज मच्छीची आमटी पण छान आणि फ्राय पण चांगलं. चला चल, आज मी आता मच्छी कटिंग करायला घेतो, बांगड्या वगैरे.
दादा, आपलं नाव काय?
माझं नाव अनिल सदाशिव बागकर. मी आनंदी होमस्टेचा म्हणजे माझे पुतणे आहेत, त्यांच्याच सपोर्ट मी हे हॉटेल चालू केलेलं आहे आणि मीच ओनर आहे हॉटेलचा आणि माझे पुतणे दोघे आहेत, चुलत चुलत भाऊ म्हणजे बंधू आहेत माझे.
अच्छा. अच्छा. अरे वा. अच्छा, आपल्या सगळे घरातले माणसं.
हो, सगळे आमच्या घरातलीच माणसं आहे. मी सगळ्यांना धरूनच मी हॉटेल चालू केला. अशाच पद्धतीत जेवण मी येणाऱ्या कस्टमरची सेवा करणार. हां, आता माझ्या पुतण्याने स्वप्नीलने बांगडे आणून दिलेले, ते मी तुम्हाला आता बांगडे कसे साफ करतात हे प्रत्यक्षात दाखवतो.
केलं जात आहे.
आता हे बांगडे आहेत, हे बांगड्याचे कवले आहे असं हे, तर हे साईडचे मी पहिले सर्वप्रथम कैची नाही, आता अगोदर कोयत्यावरतीच कापायचे.
अच्छा. हम्म.
आता मी स्वतःच साफ करून दाखवतो कसे साफ करतात तर. हे मी कैचीनेच का कापतोय. आता हे खवले काढतो बांगड्याचे. हे बघ, हे असे खवले असतात, हे काढावे लागतात, नाही तर आपल्या तोंडात लागणार. हे काढले, कल्ले काढले त्याचे, आणि हा माझा बांगडा साफ केला, त्याच्या पोटातली सगळी घाण कटिंग करून घेतला. आता हे मी मच्छीसाठी आमटीसाठी बांगडा कापतोय, समजलं ना.
अच्छा.
ते आहे नको बोलू, नुसतं सांग कांदा टोमॅटो.
तर याचे मी आता तीन पीस बनवणार आहे, एक नुकीकडचा, एक मधला, असे तीन पीस करून मी मच्छीसाठी पंधरा वीस बांगड्याची मी आमटी बनवणार आहे. आता हे मी इथे ठेवलेले आहे साफ करून. हे आता बांगडे कापून झालेले आहेत.
हम्म.
आता हे बांगडाकडे आपल्याला करायचे आहे. त्याला मी मीठ वगैरे लावून घेणार चांगले व्यवस्थित. आता मी हे धुवून घेतो आहे व्यवस्थित चांगले. आता मी बांगडा करी सुरुवात करतो करायला. गॅस पेटवतो. मी हा तोप ठेवलेला आहे मच्छीचा आमटीसाठी. हे वाटप मच्छीचं तयार केलेलं आहे मिक्सरला. याच्यात खोबरा, मच्छी मसाला आहे आणि धणे पावडर आणि हळद सगळं मिक्स आहे याच्यामध्ये. हे ओततो आहे आता. हे ग्रेव्हीचं प्रमाण झालं आहे. मी आता याच्यामध्ये कोकम आणि थोडं चिंच टाकतो.
आपण टाकले कोकम टाकले आतमध्ये.
हां, कोकम टाकतो, हे कोकम टाकतो.
हम्म.
कोकम आणि चिंच ते आंबटपणा येण्यासाठी करता का?
हो, चिंच आंबट नाही, जरा टेस्टी असते त्याचे.
आणि त्याने टेस्ट चांगली येते. अच्छा.
आता हे कड आल्यावर ना मी याच्यात मच्छी सोडणार आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकणार.
अच्छा.
मच्छीच्या आमटीला कड आला आहे. आता मी मासे सोडतो याच्यामध्ये, बांगड्या आहेत ते याच्यामध्ये सोडतोय.
तसे ब- मासे लवकर शि- शिजतात ना?
हो हो, थांब दोन तीन मिनटं. चवीप्रमाणे याच्यात मीठ सोडतो.
आणि थोडं जरा फिरवायची असतं मच्छी. ही आता बांगडा मच्छी आमटी झालेली आहे.
हां, अरे वा.
आता आपण थाळी लावायला सुरुवात करूया.
आता आपण लावूया सुरमई थाळी. चला.
अच्छा, आनंदी homestay सुरमई थाली बनणार आहे.
आनंदी स्पेशल ही आपली मालवणी स्पेशल कढी, मच्छी कढी, सोलकढी,
सोलकढी आलेली,
तिसऱ्याची भाजी, शिंपले, लाट, राईस, चपात्या, सुरमई फ्राय.
सुरमई फ्राय.
हे घ्या आपली आनंदी होमस्टेची सुरमई थाळी.
अरे वा, झाली तयार दादा.
हो, झाली झाली.
या आता टेस्ट करून बघूया. या, Let's see.
हां, ते.
ही आमची आनंदी होमस्टेची सुरमई थाळी आहे.
वा, बघा मित्रांनो, आपले बांगडा करी झाले तयार. या साईडला दिलेले आपल्याला बांगडा करी बघू शकता, मस्तपैकी करी आहे, मालवणी मसाले बनवले आहे. हा बांगडाचा पीस आहे. वा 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 वा, ट्राय करूया. चपाती सगळी गरमागरम चपाती आलेली आहे. आता आपण आलोय आनंदी होमस्टेमध्ये, जे vengurla शिरोडच्या मध्येच येते. इकडे आम्ही आलो. इकडे राहण्याची उत्तम सोय आहे, तुम्ही राहू शकता आणि मस्त एन्जॉय करू शकता मालवणी जेवण. बघा, मस्त मसाला घेतलेला आहे. हम्म. मसाला ना मसाला मेन जादू मसाल्यामध्ये, यांचे घरगुती मसाले, त्यामुळे यांची टेस्ट आहे ना खूप अप्रतिम आहे. आणि बांगडा पीस बघा मस्त. जसं दादाने सकाळी आणलेले बांगडा तुम्ही बघितला, एकदम फ्रेश फ्रेश ते त्यांनी बनवलं आहे. तुम्हाला यायचं असेल नक्की या ठिकाणी व्हिजिट करा, कोकणामध्ये आपल्या vengurlaमध्ये आनंदी homestay.